की असा कलाकार आम्ही कुठंच बघितला नाही म्हणजे. तर एवढा आनंद महाराजांना झाला. महाराजांनी तुम्हाला सांगायचं पाठीवर हात फिरवून म्हणजे, पांडू तुला काय पाहिजे ते माग. त्या हॉटेल आमची बरेच वर्षांची परंपरा आहे, फार जुनं हॉटेल आहे आमचं. माझे आजोबा छत्रपती शाहू महाराजांचे सवळगरी होते. लाडका सवळगरी म्हणून ते त्यांना पांडू सवळगरी म्हणून त्यांना अगदी जवळच्या नात्यानं महाराज ओळखायचे. महाराज कुठेही जर बाहेरगावी निघाले तर माझे आजोबा त्यांच्याबरोबर असायचे. एक वेळा ब्रिटिश लोक आलते आपल्या कोल्हापुरात, तर महाराजांनी प्रत्येक सवळकऱ्याला बोललं आणि म्हणले, अरे आज तू काय मेनू करणार? तर कुणी सांगितलं मटण लोणचं करतो, कुणी सांगितलं मटण बिर्याणी करतो, कुणी सांगितलं माशाचं लोणचं करतो. असं प्रत्येकजण सांगितलं की आम्ही अशा पद्धतीच्या व्हरायटी करून त्या लोकांना चांगलं देतो जेवण. तर माझ्या आजोबांना विचारलं, अरे पांडू तू काय करणार? तर माझ्या आजोबा म्हटले, महाराज मी काय माझ्या मनानं काय करणार आणायचं ते आणून देतो म्हटले. आणि सगळे ब्रिटिश जवळजवळ सव्वाशे लोक येऊन बसले ते वाड्यावर. आणि त्या लोकांना तुम्हाला सांगायचं, माझ्या आजोबांनी अखंड बकरं तुम्हाला सांगायचं असं तयार करून महाराज त्याच्यात तोंडात कोथिंबीरीची पेंडी देऊन महाराजांच्या पुढे ते सादर केलं. अगदी ते सगळे लोक तुम्हाला सांगायचं असे जवळ येऊन जवळ आले आणि त्यानं म्हणले की असा कलाकार आम्ही कुठंच बघितला नाही म्हणजे. तर एवढा आनंद महाराजांना झाला. महाराजांनी तुम्हाला सांगायचं पाठीवर हात फिरवून म्हणले, पांडू तुला काय पाहिजे ते माग. आधी महाराज दिलदारच होते आपले कोल्हापूरचे. काय तर महाराज काय पाहिजे ते माग म्हणले. माग म्हटल्यानंतर महाराज म्हणले, माझे आजोबा म्हणले की मला म्हणले मुलं जास्त आहेत म्हणले, मला कुठेतरी बिगीभर जमीन द्या म्हणले. अशा पद्धतीनं महाराजांनी त्या आपल्या खाशी कारभाऱ्याला बोलून घेतलं आणि त्याला विचारलं की अरे म्हणजे आपल्याकडे कुठली शिरी रिकामी आहे? तर ते म्हणले की बामणी शेंडूला बावीस एकर जमीन आपल्याकडे आहे म्हणले. तर ती म्हणली आज म्हणजे सगळी पांडूच्या नावानं कर म्हणले. काय आणि महाराजांनी आज ती जमीन आमच्याकडे आज आमच्याकडे आजपर्यंत आम्ही महाराजांच्या जीवावरच खातोय. कळालं काय? अशा पद्धतीची ही कहाणी आहे आमची. आणि हा चौथ्या पिढीचा धंदा चालू आहे. त्यानंतर माझे वडील आले, वडिलांच्या नंतर आता मी ओनर आहे इथं, मी चालितो. आणि माझ्यानंतर आता माझी मुलंसुद्धा माझ्या हाताखाली आलेले आहेत. आणि धंदा उत्कृष्टपैकी चाललेला आहे. लोक कोल्हापूरकरांची मन भरल असं मी जेवण देतोय त्यांना. सगळेजण लोक खुशीनं आनंदानं माझ्याकडं जेवून खाऊन निघून जातात, मला आशीर्वाद देतात. तांबडा पांढरा रस्सा कोल्हापुरात एक नंबरचा जर रस्सा तांबडा पांढरा असेल तर कृष्णामध्येच मिळतं, हे लक्षात घ्या. लोक आवर्जून माझ्याकडे फक्त पांढऱ्या रस्स्यासाठी येतात. माझी स्पेशालिटी म्हणजे पांढरा रस्सा एकदम.
लोणी मटण ताट माझ्याकडे एकदम स्पेशल थाळी आहे. फ्राय मटण ताट एकदम स्पेशल थाळी आहे. चिकन फ्राय ताट एकदम स्पेशल थाळी आहे. ते लोक आवर्जून माझ्याकडे खायला येतात. बाहेर गावची लोक मॅप टाकून पुन्हा मुंबईची लोक माझ्याकडे तुम्हाला सांगायचं लोणी मटण ताट आणि फ्राय मटण ताट आवर्जून खायला येतात. मटणाची स्पेशालिटी अशी की मी तुम्हाला सांगायचं बकरं तुम्हाला सांगायचं असं डोळ्यात एकच कापून घेतोय. खाटक्याला असं आणून दे, अमुक कर तमुक कर असं कधी सांगत नाही. द्यायचं ते पैसे घे पण माल चांगला मला दे, मी गिरायकाला मटण चांगलं घालतोय, कळालं काय? आणि त्यामुळं लोक माझ्या हॉटेलवर अतिशय समाधानी आहेत. त्यामुळं माझ्या हॉटेलला गर्दी चांगली असते, लोक चांगले माझ्याकडे येतात. अतिशय सुंदर तुम्हाला सांगायचं Tushar मसाल्याची चटणी आहे काय की आमच्याकडचं जेवणारं पब्लिक इतकं खुश होतं की मला वारंवार लोक विचारतात की अरे ही चटणी तू आणलीस कुठनं? मग त्या चटणीमुळं माझ्या हॉटेलला अतिशय सुंदर गिराईक वाढलेलं आहे. अशी चटणी मी घरी करत होतो, पण लोक मला म्हणाले की अरे ह्या चटणीपेक्षा Tushar मसाल्याची चटणी चांगली आहे आणि तुम्ही तिथं घ्या. आणि मी तिथली चटणी वापरल्यापासून हॉटेलला इतकं गिराईक वाढलंय माझ्या की बोलायचं कामच नाही. त्यांची चटणी डंगावरची चटणी आहे, घरगुती चटणी आहे ती. ही तुम्ही एक वेळा सगळ्यांनी वापरून बघा आणि तुमच्या घरात सुद्धा आमच्या कृष्णा हॉटेलसारखी चव आणा असं पण मला वाटतंय. तेव्हा तुम्ही काय करा की ही चटणी जरूर घेऊन जावा. अशा पद्धतीनं तुम्ही सुद्धा सगळ्या लोकांनी माझ्याकडे जेवायला या. आणि हॉटेल कृष्णा, मंगळवार पेठेतलं कृष्णा, काय मंगळवार पेठेतलं कृष्णा, कोल्हापुरात आला की मंगळवार पेठेतलं कृष्णा तुम्हाला दिसलं पाहिजे. अशा पद्धतीनं तुम्ही या. बजाबराव माने तालमीच्या समोर माझं हॉटेल आहे, शाहू बँक चौक, मंगळवार पेठ, हॉटेल कृष्णा. एक वेळ जरूर भेट द्या आणि आपला आनंद लुटा जेवणाचा. दाताची बाबळी घालवून घ्या एकदा. कोल्हापुरात आल्यानंतर मी तुमचं समाधान करायला तयार आहे. जय महाराष्ट्र, जय हिंद.